तर आपण बघूया डॉ. आ. ह. साळुंखे यांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील नववा लेख. या लेखाचं नाव आहे समीक्षा ही सम्यक ईक्षाच असायला हवी. आपल्यापर्यंत येणारी माहिती तपासून चिकित्सा करून घेतली पाहिजे हे खरं आहे. तथापि ही चिकित्सा करण्याच्या बाबतीत काही खबरदारी घेणं, काही पथ्यं पाळणं हे मात्र आवश्यक असतं. शस्त्रक्रियेच्या नावाखाली आडवीतिडवी सैरभैर कापाकापी चालत नाही आणि चिकित्सेच्या नावाखाली अनिर्बंध थोपटून काढणंही योग्य नसतं. अर्थात भलतीसलती खुशामत करणंही चिकित्सेचा दर्जा घसरवणारंच असतं. असं होऊ नये असं वाटत असेल तर आपली चिकित्सा ही समीक्षा असायला हवी. आता समीक्षा म्हणजे तरी काय? तर समीक्षा. सम अधिक ईक्षा या संज्ञेचा शब्दशः अर्थ होतो सम्यक ईक्षा. सम म्हणजे सम्यक. सम्यक हा शब्द फार सुरेख, आशयघन आणि भाषिक सौंदर्याने नटलेला आहे. संतुलित, यथार्थ, वस्तुनिष्ठ, संपूर्ण, सर्वांगीण अशा अर्थाच्या कितीतरी छटा या शब्दाला आहेत आणि ही विशेषणं लावल्यानंतरही त्या शब्दाच्या अर्थाची समग्रता पूर्णांशानं व्यक्त होत नाही. या छटांपेक्षाही अधिक लावण्यमय असं बरंच काही त्यातून व्यक्त होतं. ईक्षा शब्द पाहण्याची क्रिया दर्शवितो. या पाहण्यामध्ये अनुभव आणि आकलन यांचाही अंतर्भाव होतो. याचा अर्थ समीक्षा शब्द कोणत्याही गोष्टीच्या आकलनाची अत्युच्च परिपूर्णतेला गेलेली एक निर्दोष अवस्था सूचित करतो. आपल्या विशिष्ट लाभासाठी लोकांची दिशाभूल करणं हाच ज्यांचा हेतू असतो त्यांना दाही दिशा मोकळ्या असतात. त्यांच्या दृष्टीनं पथ्यापथ्याचा प्रश्न नसतो. एका बाजूनं सत्य लपवणं, विपर्यस्त करणं वा नष्ट करणं आणि दुसऱ्या बाजूनं असत्याला संरक्षण देणं, त्याला प्रोत्साहन देणं वा त्याचा फैलाव करणं हा त्यांचा नियोजनबद्ध कार्यक्रमच असतो. त्यांच्या अशा प्रयत्नांच्या आहारी जाऊ नये हाही आपल्या चित्तवृत्तीला योग्य वळण लावण्याचा महत्त्वाचा भाग होय. शिवाय त्या लोकांनी स्वीकारलेल्या मार्गाचा अवलंब करता कामा नये यावरही आपण ठाम असायला हवं. एखादा सिद्धांत कुणी मांडला आहे यावरूनच त्याचं मूल्यमापन करणं हे सामान्यतः अनुचित असतं. अर्थात काही वेळा विशिष्ट सिद्धांत कुणी मांडला आहे याशिवाय सावध असणं महत्त्वाचं असतं हे खरं आहे. तथापि अखेरीस सिद्धांत मांडणाराची जात, धर्म, पंथ यांपेक्षा सिद्धांताचं स्वरूप काय आहे हे पाहणंच खरं महत्त्वाचं असतं. एखाद्यानं व्यक्त केलेलं मत आपण नीट काळजीपूर्वक ऐकलेलं वा वाचलेलं असणं ही एक अगदी प्राथमिक गोष्ट होय. तसं न करता अर्धवट ऐकून, वाचून ऐकीव माहितीवर उथळपणानं आणि उतावळीपणानं अभिप्राय व्यक्त करणं हे समीक्षेचा पायाच उखडून टाकण्यासारखं असतं. नीट ऐकणं, वाचणं या टप्प्यानंतर संबंधित विषय शांतपणानं, व्यवस्थित रीतीनं समजून घेणे ही फार फार महत्त्वाची पायरी होय. वाचल्यानंतरही ती समजून घेण्यासाठी आवश्यक तितका वेळ दिला नाही, त्यावर लक्ष केंद्रित केलं नाही आणि निष्काळजीपणानं कसाही निष्कर्ष काढला तर आपली समीक्षा ढासळतेच. समजून घेण्याच्या बाबतीतही काही गोष्टी काळजीपूर्वक लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या विषयावर भाष्य करायचं आहे तो विषय आपल्या व्यासंगाचा असायला हवा. ज्या क्षेत्राची काहीच माहिती नाही त्यावर प्रसारमाध्यमांनी अथवा आणखी कोणी आपलं मत विचारलं तर तज्ज्ञ असल्याच्या आविर्भावात आपण प्रतिक्रिया देऊ नये. त्या क्षेत्राच्या व्यासंगाबरोबरच त्याचं आकलन करण्याचा आवाकाही असायला हवा. एका क्षेत्रातील अत्युच्च कोटीचा तज्ज्ञही दुसऱ्या अपरिचित क्षेत्रातील बाबींची योग्य समीक्षा करू शकत नाही. एखाद्या नीट न समजलेल्या गोष्टीविषयी मत बनवणं वा व्यक्त करणं हे काही कारणानं अत्यावश्यक असलंच तर कोणातरी जाणकाराकडून ती गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. अशा जाणकारांशी संवाद करायला हवा. त्यासाठी मन खुलं हवं. आपला अहंकार असं करण्यापासून आपल्याला रोखत असेल तर आपण सत्यापासून वंचितच राहू. सत्य समजून न घेता केलेली भन्नाट भाष्यं शब्दांचा धुरळा उडवतात आणि त्यामुळे कित्येक चांगल्या गोष्टीतही दृष्टीआड होतात. स्वतःला व्यक्त करणं महत्त्वाचं असतं. पण हे व्यक्त करणं ब्रेक नसलेलं वाहन बेभान होऊन गर्दीच्या रस्त्यावरून बेफाम वेगाने चालवण्यासारखं नसावं. समीक्षा करताना आपण जी विशेषणं वापरतो तीही तारतम्यानंच वापरली पाहिजेत. एखाद्या ग्रामपंचायतीत वा नगरपालिकेत निवडून आलेल्या सदस्याचं अभिनंदन करण्यासाठी चौकाचौकातून फलक लावताना आपण त्यांच्यासाठी क्रांतिकारक, युगप्रवर्तक अशी विशेषणं लावली तर ज्यांनी खरोखरच महान क्रांती केली आहे वा युगप्रवर्तक कार्य केले आहे त्या महामानवांचे वर्णन करताना कोणती विशेषणं लावणार? नगरसेवक वगैरेंचं कार्यही आपल्या परीने महत्त्वाचं असतं. तरीही कोणती विशेषणं कोणाला लावायची याचं भान समीक्षकांना असायला हवं. जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये समीक्षक म्हणून वावरणाऱ्या अनेक व्यक्तींकडं समीक्षेसाठी आवश्यक असलेली गुणवत्ता पुरेशा प्रमाणात नाही आणि तरीही त्यांच्या भोवती प्रसिद्धीची आणि मानवतेची वलयं निर्माण करण्यात आली आहेत ही वस्तुस्थिती निदान महाराष्ट्रात तरी आहे आणि ती खेदजनक असली तरी प्रत्यक्ष अनुभवाला येणारी आहे. इतरांचं काहीही असो, आपण आपल्यापुरतं ठरवावं की समीक्षेसाठीच्या गुणवत्तेशिवाय प्रसिद्धी मिळण्यापेक्षा प्रसिद्धीशिवाय गुणवत्ता असणं अधिक सरस असतं. गुणवत्तेनंतर प्रसिद्धी मिळाली तर उत्तमच. पण ती नाही मिळाली तर गुणवत्तेमुळं जीवनाला प्राप्त झालेली उन्नत अवस्था जीवनाचं सार्थक करायला समर्थ असते. आणखी एक, समीक्षक दृष्टी ही फक्त साहित्य, इतर कला, विज्ञान इत्यादी क्षेत्रांतील तज्ज्ञ म्हणून समीक्षा करणाऱ्यांकडेच असायला हवी असं मात्र नाही. सर्वसामान्य माणसालाही आपला जीवन प्रवाह यशस्वी रीतीने पोहून जाण्यासाठी ती आवश्यक असते. साधेसाधे दैनिक व्यवहार करताना, नाती सांभाळताना, मन स्वास्थ्य जपताना आणि एकूणच आनंद प्राप्त करताना समीक्षक दृष्टी ही आपली प्रचंड अंतःक्षमता ठरते.